नमस्कार शेतकरी मित्रांनो, महाराष्ट्रातील आपल्या तमाम शेतकरी बांधवांना जय महाराष्ट्र, जय शिवराय, जय भीम. तर बघू शकता मित्रांनो, आज आपल्या गोठ्यामध्ये जवळपास 20 कालवडी विक्रीसाठी उपलब्ध आहेत. तर सगळ्या कारवडी बघू शकता मित्रांनो, या सगळ्या कारवडी उद्या आपल्या घोडेगाव मार्केटमध्ये विक्रीसाठी उपलब्ध राहतील. तर ज्या शेतकरी मित्रांना कारवडी खरेदी करायच्या असतील त्यांनी डायरेक्ट उद्या घोडेगाव मार्केटमध्ये आपल्या दावणीवरती येऊन एकच नंबर क्वालिटीच्या या वस्तू खरेदी करू शकता. तर कारवडी पण पहा मित्रांनो, याच्यातली व्हिडिओमध्ये दिसतात, याच्यातल्या एक 3 ते 4 कारवडी गाभण आहेत मित्रांनो. एक 3, 4, 5 महिन्याच्या तपासून दिल्या जातील. तसेच काही कारवडी खाली पिशव्या चेक करून दिल्या जातील. तसेच काही कारवडींच्या पिशव्या चेक करून दिल्या जातील, काही कारवडींचे गर्भ चेक करून दिल्या जातील. लहान साईजमधल्या पण आहेत मित्रांनो, लहान साईजमधला पण माल बघू शकता. कारवडी पण एकच नंबर टॉप क्वालिटीचे आहेत. जवळपास सगळे मिळून 20 ते 22 कारवडी उद्या आपल्या घोडेगाव मार्केटमध्ये विक्रीसाठी उपलब्ध राहतील. तर कारवडी पहा मित्रांनो, लहान साईजमधल्या पण एकदम खूप छान क्वालिटीमधल्या आहेत. या सगळ्या कारवडी आदत आहेत. मोठ्याल्या कारवडींमधल्या काही कारवडी आदत आहेत, काही कारवडींनी दात लावलेले आहेत. पहा मित्रांनो, मस्त एकदम क्वालिटीला भारी आहेत, एकदम टॉप साईजमध्ये आहेत, बिग साईजमधले आहेत, एकदम क्वालिटीला जबरदस्त अशा एकूण जवळपास 20 ते 22 कारवडी उद्या आपल्या घोडेगाव मार्केटमध्ये आपल्या दावणीवरती विक्रीसाठी उपलब्ध राहतील. तर जे आपले शेतकरी मित्र येणार आहेत त्यांनी डायरेक्ट दावणीवरती येऊन एकच नंबर क्वालिटीच्या गाभण व लागवडीच्या मापच्या कारवडी खरेदी करू शकता. आणि तसेच मित्रांनो, इथं आमचं नाव विचारल्याच्या नंतर, अनिल वैरागर विचारल्याच्या नंतर कोणीही सांगतं का अनिल वैरागर माझा भाऊ आहे, माझे बंधू आहेत, आमचे मित्र आहेत, चला तुम्हाला दावणीवर घेऊन जातो, असं कुठल्याही प्रकारचा आमचे कोणी भाऊ नाही, बंधू नाही, काहीच नाही. कुठल्याही प्रकारे कोणाचंही न ऐकता डायरेक्ट तुम्ही घोडेगाव मार्केटमध्ये संभाजी सोनवणे, डॉक्टर संभाजी सोनवणे व डॉक्टर माऊली शिंदे या ठिकाणी 2 गर्भ तपासणी केंद्र आहे, त्यांच्या समोरच आपली दावण आहे मित्रांनो. म्हणजे जिथं आपल्या कारवडी चेक केल्या जातात, कारवडी, गाई, म्हशीचे जे गर्भ तपासणी केंद्र आहेत त्याच्या समोरच आपली दावण आहे. आणि तिथं आल्याच्या नंतर एकदम या कारवडी बघितल्या बघितल्या तुम्हाला कळून जाईल का या कारवडी अनिल शेठ वैरागर यांच्याच आहेत. त्याच्यामुळं कोणाही तुम्ही कोणालाही नाव विचारलं तर लगेच लोक तुम्हाला सांगते ते आमचे बंधू आहेत, चला आम्ही तुम्हाला दावणीवरती घेऊन जातो. त्याच्यापेक्षा डायरेक्ट तुम्ही आमच्या गोट्यावरती या आणि एकदम योग्य त्या कारवडी तुम्हाला ज्या मनपसंतीने खरेदी करायच्या आहेत त्या तुम्ही तुमच्या मनपसंतीने खरेदी करू शकता. कारवडी पण एकदम नादखुळा आहेत मित्रांनो, एकदम सुंदर आहेत, क्वालिटीला पण एकदम भारी आहेत. आणि तुम्हाला ज्या कारवडी पसंत पडतील त्या कारवडी तुम्हाला आम्ही देणार.
एकदम खात्रीशीर कारवडी मित्रांनो भेटून जातील. कारवडी सगळ्या पहा, लहान साईज मधल्या आदत पण कारवडी बघू शकता, एकदम मस्त आहेत. काही कारवडी आलेले आहेत मित्रांनो, काही कारवडी आणायला गेलेले आहेत आमचे बंधून ते अजून यायच्या बाकी आहेत. पहा मित्रांनो, एकदम मस्त सुपर क्वालिटीमध्ये या कारवडी आहेत. याच्यामध्ये काही गाभण आहेत, काही लागवडीच्या मापच्या आहेत. तुम्ही आल्याच्या नंतर ज्या गाभण आहेत त्यांचे गर्भ चेक करून दिले जातील, ज्या खाली आहेत त्यांच्या पिशव्या वगैरे चेक करून दिल्या जातील. एकदम सुंदर क्वालिटीच्या मित्रांनो कारवडे आहेत. तर मित्रांनो, ज्यांना कोणाला उद्या घोडेगाव मार्केटमध्ये यायला जमणार नाही त्यांनी इतर वारी आमच्या गोठ्यामध्ये सुद्धा येऊन कारवडी खरेदी करू शकता. तर त्यासाठी आमचे कॉन्टॅक्ट नंबर घ्या मित्रांनो. माझा मोबाईल नंबर 9604914182 हा अनिल वैरागर. माझा मोबाईल नंबर 9604914182. तसेच आमच्या आकाश शेठ वैरागर 9075584565. आकाश शेठ वैरागर यांचा मोबाईल नंबर 9075584565. तसेच आमचे प्रशांत शेठ वैरागर 8856882301, 8856882301 हा आमचा प्रशांत वैरागरचा मोबाईल नंबर मित्रांनो. आणि तसेच आमचे दत्तराज पाटे पाटील यांचा मोबाईल नंबर 8698101936, 8698101936. तसेच आमच्या गायकवाड मामाचा कॉन्टॅक्ट नंबर मित्रांनो 8329748655, 8329748655. या असे एकूण 5 जणांचे कॉन्टॅक्ट नंबर आहेत मित्रांनो. कोणालाही संपर्क करून तुम्ही खरेदीसाठी येऊ शकता. आमच्याकडे 8ही दिवस कारवडी विक्रीसाठी उपलब्ध असतात. तर आपल्या शेतकरी मित्रांना 8ही दिवसात, आठवड्यातल्या 8ही दिवसात तुम्हाला आमच्या गोठ्यावरती कारवडी भेटून जातील. तर चला मित्रांनो, ज्यांना कोणाला कारवडी खरेदीसाठी यायचं असेल त्यांनी उद्या घोडेगाव मार्केटमध्ये या किंवा इतर वारी आपल्या गोठ्यात या. जय महाराष्ट्र, जय शिवराय.